बघा, ह्या ठिकाणी मटकी घेतली आहे मी. शिवमला आज ना मिसळ खायची होती. म्हणलं चल मटकीची भाजी करण्यापेक्षा आज मी मिसळच बनवते, थोडीशीच आहे. तर म्हणलं चल बनवते, तुला आवडते तर काय करायचं मग. तर म्हणलं चला, तर छान मोड पण आले, आपण मिसळ बनवूयात. मिसळसाठी ना मी आता पहिल्यांदा ह्याला काय करणार आहे, कुकरमध्ये 2 ते 3 शिट्टी मारून घेणार आहे. तर ह्यात मी हळद घातली, कुकरमध्ये घेतली आहे, पाणी थोडं ओतायचं आहे आपल्याला आणि ह्याला शिट्टी मारून घ्यायचं, जास्त काही करायचं नाही आपल्याला. तर ह्याला मी 2 ते 3 शिट्टी मारून घेते. तर मिसळसाठी मी 2 ते 3 मटके मी शिजवून घेतली आणि ना हे कांदा कापून घेतलेला आहे. या ठिकाणी टमाटर, थोडं खोबरं घेतलं आहे, अद्रक, लसूण, कोथिंबीर. तर पहिल्यांदा गॅस ऑन करून घेतलेला आहे. आपल्याला कांदा फ्राय करून घ्यायचा आहे. कांदा चांगला लालसर भाजून घ्यायचा. कांदा थोडं तेल घातलं ना तर भाजतो, त्यामुळे तेलात भाजून घेऊया आपण. तर बघू शकता छान मी कांदा भाजला आहे, पण थोडं तेल घातल्यामुळं ना लगेच भाजलेला आहे. मी जरा कांद्यात तेल घालते म्हणजे चांगला भाजतो आणि आपल्याला लालसर असा भाजून घेतलेला आहे. आता एका मी प्लेटमध्ये कांदा काढून घेते. कांदा भाजून घेतला तर हे खोबरं आहे ना ते पण आपण भाजून घेऊया, ते पण जरा लालसरच करायचं. बघू शकता हे खोबरं पण मी असं लालसरच घेतलं आहे. आता आपण हे अद्रक लसूण ना ते पण गरम करून घेऊयात. हे सगळे मसाले असं चांगले फ्राय करून घेतले ना तर मसाला खूप टेस्टी होतो. तर बघू शकता टमाटर पण जरा असा भाजून घ्यायचा आपल्याला. मिसळला ना सगळे मसाले भाजले ना खूप टेस्टी होतात. टमाटर पण चांगला भाजलेला आहे. तर आपण हे सगळं वाटण करून घेऊयात आता. तर बघू शकता किती छान सगळं मसाला आपला भाजलेला आहे. टमाटर आणि अद्रक लसूण कांदा खोबरं आणि हे कोथिंबीर हे सगळं आपलं वाटण करून घ्यायचं आहे. थोडं थंड होऊन देते आणि वाटण करून घेते मी. तर बघू शकता ही मटकी आपली शिजवून घेतली मी 2 शिट्टे घालून आणि हे वाटण करून लाल तिखट घेतले, गॅस ऑन करून घेतला आहे. पहिल्यांदा आपण तेल ओतूयात. तडक्यासाठी आपण जिरं वापरणार आहे इथं, थोडासा हिंग आणि आपण वाटण बारीक केले ना ते घालूयात आपण. आपल्याला थोडी हळद पण टाकायची आहे, हळदीनं कलर छान येईल. आणि मीठ घालायचं 1 ते 1.5 चमच, मिठानं चव पण येते. त्याच्यानंतर आपल्याला वापरायचं आहे 3 चमच लाल तिखट, कारण तिखटानं चव येते. हा सगळा मसाला आहे ना चांगला फ्राय करून घ्यायचा आपण. तर मिसळ बनवतोय, मिसळ कसं आपल्याला तिखट चटपटा छान वाटते. सगळा मसाला फ्राय करून घेऊया आपण. सगळा मसाला आपला छान भाजून झालेला आहे आणि मटकी आपण शिजून घेतली ना ती आपण त्यात घालूयात.
तुम्हाला जेवढं पाणी घालायचं आहे ना तेवढं घालू शकता. तर बघा, पातळच केलेलं आहे मी. त्याच्यामध्ये आपण शेव पण घालणार आहे ना. आपली आजची मिसळ झालेली आहे. आपण हिला उकळी मारूया. तर बघू शकता, छान आपली मिसळ झालेला आहे. आणि वरतून मी कोथिंबीर घालते. कोथिंबीर मी वाटणातून घेतलेली. बघू शकता, छान मिसळ झालेली आहे. तरी पण किती छान आली बघा. आता एका मी प्लेटमध्ये काढून घेते खायला. बघू शकता, छान आपले पाव, कांदा आणि ही शेव आणि मिसळ झालेली आहे. वरून मी शेव टाकते. तर मी घरगुतीच करायचा प्रयत्न केला, शिवमला खायचं होतं, पण वास तरी खूपच छान आलेला आहे आणि टेस्ट पण छान झाली. मीच खाऊन बघितले. तर चला, आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, नवीन असेल चॅनल सबस्क्राईब करा. आणि थांबूया आपण इथं, उद्याच्या व्हिडिओमध्ये भेटू. तर बाय बाय.